भाजप ज्या पद्धतीनं हिंदुत्व म्हणतंय, हिंदुत्व म्हणत थयथयाट करतंय ते हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे का, असा सवाल उद्धव ठाकरेंनी सरसंघचालक मोहन भागवत यांना केलाय. नागपुरात सभेदरम्यान उद्धव ठाकरेंनी मोहन भागवतांवर निशाणा साधलाय. रामटेकसह विदर्भातील विधानसभेच्या जागांवर नागपूरमधील सभेत उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा आग्रहीपणे दावा केला. एकत्र आलं की कद्रूपणा करायचा नाही, पाठीमागून वार करायचा नाही असं आवाहन त्यांनी केलं. तसंच लोकसभेसाठी रामटेकची जागा काँग्रेसनं मागितली आणि आपण ती दिली याची आठवणही उद्धव ठाकरे यांनी या निमित्तानं करून दिली. प्रमाणपत्र अवैध ठरवलं त्यांना तुरुंगात टाका, उद्धव ठाकरेंनी रश्मी बर्वे जात प्रमाणपत्र प्रकरणी ही मागणी केली आहे. लोकसभा निवडणुकीवेळी प्रमाणपत्र अवैध आणि त्यावेळचा निर्णयच अवैध असल्याचा निकाल आला, त्यावरूनच उद्धव ठाकरेंनी चांगलंच सुनावलं. नागपूरच्या कळमेश्वरमध्ये उद्धव ठाकरे यांच्या हस्ते अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. त्यानंतर आयोजित सभेत बोलताना उद्धव ठाकरे यांनी सिंधुदुर्गच्या मालवणमधील कोसळलेल्या शिवरायांच्या पुतळ्याचा संदर्भ देत सरकारवर सडकून टीका केली. शिवसेना ठाकरे पक्षाचा दसरा मेळावा दादरमधील छत्रपती शिवाजी महाराज पार्कवरच होणार असल्याची माहिती मिळते. दसरा मेळावा शिवाजी पार्कवर घेण्यासाठी ठाकरे पक्षानं आठ महिन्यांपूर्वीच बीएमसीकडे अर्ज केलाय. त्यामुळे येणाऱ्या आठवड्यात ठाकरे पक्षाला दसरा मेळाव्याची परवानगी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते समरजित घाटगे यांनी मुंबईत मेळावा घेतला. लोअर परळ इथे हा मेळावा पार पडला. या मेळाव्याला समरजित घाटगे यांच्यासह ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सचिन अहिर, किशोरी पेडणेकर यांची उपस्थिती होती. भाजपचे नेते मोहन जगताप यांनी भव्य निर्धार कार्यकर्ता मेळाव्यात आगामी विधानसभा निवडणूक लढणार असल्याचा निर्धार जाहीर केला. त्यांनी आपण बीडच्या माजलगाव विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केलं. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार आणि माजी जिल्हा परिषद सदस्या हर्षदा काकडे यांनी बोधेगावात संकल्प विजयाचा या मेळाव्याचं आयोजन केलं. यावरून विधानसभेच्या पार्श्वभूमीवर काकडे जोरदार तयारीला लागल्याचं दिसतंय. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक होणार आहे. सकाळी साडेदहा वाजता मंत्रालयात ही बैठक पार पडेल. केंद्रीय निवडणूक आयोगानं नुकताच राज्यात विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतलाय. त्या पार्श्वभूमीवरच्या या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पुण्यात मेट्रो प्रकल्प उद्घाटन सोहळ्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर हल्लाबोल केला. विरोधक उद्घाटन केलं तरी बोलतात, नाही केलं तरीही बोलतात, अशी खरमरीत टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. शिवजयंतीपर्यंत सिंधुदुर्ग इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा उभारणार अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. साताऱ्यातील मरळी इथे झालेल्या जाहीर सभेत बोलताना त्यांनी ही घोषणा केली आहे. राज्यात दोन महिन्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. सत्तेच्या भरवशावर सामान्यांचा छळ करणाऱ्या त्या अधिकाऱ्यांनी हिशोब लिहून ठेवावा, सत्ता आल्यानंतर त्या अधिकाऱ्यांना भाजपचे ड्रेस घालायला लावल्याशिवाय सोडणार नाही, असा इशारा काँग्रेस नेते सुनील केदार यांनी दिलाय.
राज ठाकरे आणि अर्थसंकल्प याचा संबंध काय असं म्हणत खासदार सुनील तटकरे यांनी राज ठाकरे यांची खिल्ली उडवली. लाडकी बहीण योजनेतील तिसरा हप्ता वाटप झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठी सरकारकडे पैसे राहणार नाहीत अशी टीका मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केली होती आणि त्यावरूनच सुनील तटकरे यांनी हे प्रत्युत्तर दिलंय. शरद पवारांनी निवडणुकीसंदर्भात मोठं वक्तव्य केलंय. आठ ते दहा ऑक्टोबर दरम्यान तारखा जाहीर होतील आणि पंधरा ते वीस नोव्हेंबर दरम्यान मतदान होईल असा अंदाज शरद पवार यांनी व्यक्त केलाय. महाविकास आघाडीतील योग्य उमेदवार ठरवण्यासाठी तीन जणांची समिती स्थापन केल्याची माहिती शरद पवारांनी दिली आहे. राष्ट्रवादीचे जयंत पाटील, काँग्रेसचे नाना पटोले आणि शिवसेनेचे संजय राऊत हे या कमिटीत असतील. हे तीनही नेते कुणाला उमेदवारी द्यायची हे ठरवतील. येत्या दहा दिवसात त्याचा अहवाल ही समिती देईल अशी माहिती पवारांनी दिली आहे. पितृपंधरवड्यानंतर महाविकास आघाडीची जागा वाटपाबाबत दोन दिवस बैठक होणार आहे. या बैठकीत बहुतांश जागांबाबत सहमती होईल अशी माहिती शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिली. जयंत पाटील शरद पवारांच्या भेटीसाठी बारामतीत आले होते, त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. लातूरमध्ये मविआत जागा वाटपावरून बिघाडी होण्याची शक्यता आहे. औसा, निलंगा आणि अहमदपूर मतदारसंघावर काँग्रेस पाठोपाठ आता उद्धव ठाकरे पक्षानंही दावा केलाय. काही दिवसांपूर्वी अमित देशमुख यांनी या जागांवर दावा केला होता आणि आता उद्धव ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी त्याला उत्तर दिलंय. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या पंढरपूरमधील उपकेंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, पंढरपूरचे आमदार समाधान आवताडेंसह इतर नेते यावेळी उपस्थित होते. या उपकेंद्राच्या माध्यमातून मराठा तरुणांना कर्ज मिळण्यासाठी मदत होणार आहे. भाजपा आमदार सुभाष देशमुख यांना कोळी बांधवांनी घेराव घालत जोरदार घोषणाबाजी केली. गेल्या सहा दिवसापासून कोळी समाजाचं आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणकर्त्यांची भेट घेण्यासाठी आमदार देशमुख गेले होते आणि त्याचवेळी कोळी समाजानं आक्रमक होत देशमुखांना घेराव घातला. आनंद दिघेंचा खून झाला याचा पुनरुच्चार शिंदे पक्षाचे आमदार संजय शिरसाट यांनी केलाय. आनंद दिघे मोठ्या पदावर बसल्यावर आपल्याला अडचण होईल असं ज्या लोकांना वाटत होतं त्यांनीच त्यांचा काटा काढला असंही शिरसाट म्हणाले.
कुठच्या सूत्राने
चुकून अजित पवारांकडे माझा मोबाईल गेला होता अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. पुण्यातील मेट्रो लोकार्पणाच्या कार्यक्रमात त्यांचा मोबाईल गहाळ झाला होता. त्यानंतर उदय सामंत यांनी हे स्पष्टीकरण दिलं.
काय मीटिंग?
धनगर समाज आदिवासींच्या ताटातील आरक्षण घेत असल्याची भावना आदिवासींची होत असल्याचं वक्तव्य मनोज जरांगे यांनी केलंय. दरम्यान धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण दिलं तर राज्यात मणिपूरसारखी परिस्थिती निर्माण होईल असं धक्कादायक वक्तव्य माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी केलं होतं आणि यावरूनच जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नवी मुंबई शहरात ठिकठिकाणी झळकलेल्या बॅनर्सनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. तो येतोय घराणेशाहीला सर्वसामान्यांची ताकद दाखवण्यासाठी असा मथळा यात आहे. बॅनरवर चेहरा दाखवण्यात आला नाहीये. मराठा समाजाकडून ही बॅनरबाजी करण्यात आल्याचं समजतंय. हिंगोली जिल्ह्यात मराठा समाजानं राजकीय नेत्यांना गावबंदी केली. मराठा समाजाच्या वतीनं गावाच्या वेशीवर गावबंदीचे बॅनर लावण्यात आले. तर जरांगे पाटलांनी आदेश दिल्याशिवाय गावबंदी उठवणार नाही असं समाज बांधवांनी सांगितलंय.
चंद्रपुरात दोन ऑक्टोबरला ओबीसी महाएल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. ओबीसी सेवा संघातर्फे मराठ्यांचं ओबीसीकरण करू नये, ओबीसींची जातनिहाय जनगणना केली जावी यासह विविध मागण्यांसंदर्भात प्रियदर्शनी इंदिरा गांधी सभागृहात मेळावा पार पडणार आहे. राज्यातील पंचाहत्तर पात्र ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्ती मंजूर करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसापासून रखडलेला शिष्यवृत्तीचा विषय ओबीसी संघटनांच्या प्रतिनिधींनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निदर्शनास आणून दिला. त्यानंतर त्यांनी तात्काळ निर्णय घेतला. अंगणवाडी सेविकांनी रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तेवीस सप्टेंबरपासून बेमुदत उपोषण सुरू आहे. मात्र सरकारनं अद्याप सेविकांच्या मागण्या मान्य केल्या नाहीयेत. त्यामुळे तीस सप्टेंबरपर्यंत मागण्या मान्य न केल्यास एक ऑक्टोबरला रास्ता रोको करण्याचा इशारा देण्यात आलाय. सांगलीच्या कवठे महांकाळ तालुक्यातील देशिंगमध्ये शिवसेना ठाकरे पक्षाकडून केसरी बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं. विजेत्या स्पर्धकाला थार गाडीसह ट्रॅक्टर आणि दुचाकी असं बक्षीस दिलं जाणार आहे. ठाकरेच मनातील मुख्यमंत्री अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. सोलापूर विमानतळाचं उद्घाटन झालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं विमानतळाचं उद्घाटन झालं. अत्याधुनिक सुविधांसह सोलापूरकरांच्या सेवेसाठी आता विमानतळ सज्ज झालं आहे. मुंबईत आयोजित राज्य सरकारच्या कृषी पुरस्कार सोहळ्यात सर्व चारशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना राज्यपालांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण होणार होतं. मात्र चारशे अठ्ठेचाळीस पैकी फक्त एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांना राज्यपालांच्या हस्ते पुरस्कार दिले जाणार अशी घोषणा झाली. त्यानंतर शेतकऱ्यांनी गोंधळ घातला. चंद्रपूरचे अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांचा भाजप प्रवेश लवकरच पार पडेल. फडणवीस मुनगंटीवार यांच्यासोबत बसून याबाबत निर्णय घेऊ अशी माहिती भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. राज्यात महायुतीच्या सरकारला चंद्रपूरचे अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांनी पाठिंबा दिला होता. चंद्रपूरमध्ये दारूबंदीत दारू दुप्पट प्रमाणात विकली गेली आहे. गुजरातमध्ये तेच आहे असं एक अजब वक्तव्य भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी केलेलं आहे. दारूबंदीच्या निर्णयावरून दरेकरांनी पक्षाला घरचा आहेर दिलाय. जोवर लोकांची मानसिकता बदलत नाही तोवर दारूबंदी केवळ नियम होईल असं दरेकर म्हणाले. डोंबिवली पूर्वेकडील केडीएमसीची एक बंद शाळा गर्दुल्ल्यांचा अड्डा बनली आहे. ब्राह्मण सभागृहाच्या मागच्या बाजूला असलेल्या या शाळेची इमारत धोकादायक झाल्यानं गेल्या दोन वर्षापासून ही शाळा बंद आहे. मात्र गर्दुल्ल्यांनी शाळेचे दरवाजे खिडक्या तोडून या ठिकाणी आपला अड्डा बनवलाय. कापूस सोयाबीन उत्पादकांसाठी खुशखबर आहे. कापूस सोयाबीन उत्पादकांना अनुदान वाटप केलं जाणार आहे. दोन हेक्टरपर्यंत कमाल दहा हजारांचं अनुदान मंजूर करण्यात आलंय. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील कापूस आणि सोयाबीन उत्पादक पासष्ट लाख शेतकऱ्यांना अडीच हजार कोटींचं अर्थसहाय्य वितरित होणार आहे. मागील काही दिवसांपासून जुन्नर तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. पावसामुळे मिरची पिकावर रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय. त्यामुळे मिरचीच्या उत्पादनात घट झाली आहे. याचा शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलाय. भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील खेडेपार इथल्या सचिन धर्मासरे या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीत वेगवेगळ्या भाजीपाल्याची पिकं घेत आपली आर्थिक प्रगती साधली आहे. शेतकऱ्यांनी अर्ध्या एकरात काटवेल लागवड केली आहे.
अक्षय शिंदेचा मृतदेह अखेर उल्हासनगरमधल्या शांतीनगर स्मशानभूमीत दफन करण्यात आला. स्मशानभूमी परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी शिंदेच्या शिवसेनेच्या आक्रमक कार्यकर्त्यांनी दफनासाठी खोदलेला खड्डाही बुजवला, त्यामुळे पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे. बंदूक केवळ शोसाठी ठेवली का असा सवाल त्यांनी केला. एन्काउंटर केला नसता तर आरोपी गोळीबार करून पळून गेला असता आणि त्यानंतर विरोधकच बोलले असते, ते दोन्ही बाजूंनी बोलतात असं निशाणा मुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर साधलाय.